नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर नवनवीन शेतकऱ्यांच्या मुलाखती आपल्यासमोर मी मांडत असतो. नेहमीच हळद पिकामध्ये काय केलं पाहिजेत, अद्रक पिकामध्ये काय केलं पाहिजेत किंवा कपाशी पिकामध्ये काय केलं पाहिजेत, अशा नवनवीन अनुभव शेतकऱ्यांची किंवा नवनवीन माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आज आपण अशा शेतकऱ्याला भेटणार आहोत ज्यांनी हळद पीक अनेक वर्षांपासून जे घेतात, परंतु यावर्षी त्यांना महाभयानक रोग आला किंवा बऱ्याच अडचणी त्यांना हळद पिकामध्ये सुरुवातीला आल्या. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. खरं तर आपण सुरुवातीला फक्त त्यांचं एकदा हळद पीक बघून घेऊयात. अशा पद्धतीची क्वालिटी आज रोजी झालेली आहे त्यांची. आणि याच्या आधी त्यांचा जर विचार केला तर हळद पीक हे सोडून देण्यासाठी म्हणजे सोडून द्यावं की काय अशी त्यांना त्यांची परिस्थिती झाली होती. आज जर बघितलं तर खूप चांगली परिस्थिती हळद पिकाची झालेली, एक्सलंट क्वालिटी ही त्यांची हळद पिकाची झालेली. तर आपल्यासोबत जे शेतकरी आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं थोडक्यात सुरुवातीला परिचय द्या.
माझं नाव तुकाराम रामचंद्र जाधव, सुकळी बुद्रुक राहणार.
बर बर मला सांगा, हळद पीक किती वर्षापासून घेताय तुम्ही?
मी बरेच वर्षापासून घेतो.
बर, या वर्षी तुम्ही जे हळद पीक घेतलंय आणि तुम्ही सांगितलं होतं की खूप त्रास मला या वर्षी झाला, मी हळद पीक खरं तर सोडून देणार होतो, अशी पिकाची या परिस्थिती झाली होती.
हो हो.
काय झालं होतं?
ती पांढरी बुरशी आली, ती काळी बुरशी होती थोडी.
म्हणजे खालून कंदाला, बर,
हा, कंदाला आणि वरून पा- पिवळी झाली ती, करपावू लागला थोडा.
म्हणजे करपा येतो. मग तुम्ही त्याच्यावरती काय उपाय केला होता?
नंतर मी बीओसी बेलोन एस वन टाकलं बेलोन आणि बीओसी आणि इन्व्हेक्टची ड्रिचिंग करून टाकली.
हा, इन्व्हिक्टस.
हं.
बघा शेतकरी मित्रांनो, मी याच्या आधी अनेक शेतकऱ्यांचे अनुभव मी तुम्हाला सांगितले होते की BIOFACTOR कंपनीचं बीओसी किंवा बेलम असून हे पहिल्या ड्रिंचिंग मध्ये असलं पाहिजे. त्याच्यासोबतच जर आपल्या हळद पिकामध्ये जर सडीचा प्रॉब्लेम असेल, मरीचा असेल तर आपण इन्व्हिक्टस हे प्रोडक्ट त्याच्यामध्ये पाणी करून वापरलं पाहिजे. तर कसा अनुभव राहिला त्याच्यानंतर तुम्ही सोडलं, हे तीन प्रोडक्ट तुम्ही सोडले होते, त्याच्यानंतर अनुभव कसा राहिला?
हो. आठ दिवसाच्या नंतर हिरवीगार झाली आणि आम्ही ते उकरून पाहिले कंद, तर ते पांढरी बुरशी आणि काळी ती डाग होते जे काळे, ते नाहीसे होऊन गेले आणि मुळ्या पण चांगल्या झाल्या त्या.
हम्म हम्म आता पूर्ण ते नाही झालं, मुळ्या सुद्धा सशक्त आल्या.
हो, पांढरी मुळी जे असते जरोट ते चांगलं झालं.
बर, तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर हळद पीक असेल आणि आपण जर ही ड्रिंचिंग केली नसेल तर ती करा, कारण आवश्यकपणे आम्ही तुम्हाला अनेक शेतकऱ्यांच्या मुलाखती घेऊन दाखवतोय की शेतकऱ्यांचं मत काय, अनुभव काय, अशा गोष्टी मी आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो. कारण रिझल्ट दिसतात, तोच रिझल्ट तुमच्या शेतामध्ये आला पाहिजे. याच्यासाठी तुम्ही ही पहिली ड्रिंचिंग आपल्या शेतामध्ये केली पाहिजे. धन्यवाद.